तुरी उत्पादक शेतकरी बांधवांसाठी एक आनंदाची बातमी आहे की शुक्रवार दिनांक एकोणवीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांमध्ये तुरीचे बाजारभाव पुन्हा एकदा झपाट्याने वाढले असून काही ठिकाणी ते आठ हजार सहाशे रुपये प्रति क्विंटलपर्यंत पोहोचले आहेत. बार्शी वैराग बाजार समितीत फक्त चार क्विंटल आवक झाली असून येथे कमीत कमी, सर्वसाधारण तसेच जास्तीत जास्त दर आठ हजार सहाशे रुपये मिळाला आहे, जो सध्याच्या बाजारातील सर्वोच्च दरांपैकी एक आहे. त्यानंतर करमाळा बाजार समितीत काळ्या तुरीची एक क्विंटल आवक झाली असून कमीत कमी ते जास्तीत जास्त दर सहा हजार सातशे एक रुपये राहिला. सोलापूर बाजार समितीत लाल तुरीची छप्पन्न क्विंटल आवक नोंदवली गेली, जिथे कमीत कमी दर सहा हजार दोनशे रुपये, सर्वसाधारण दर सुमारे सात हजार रुपये आणि जास्तीत जास्त दर सात हजार दोनशे पन्नास रुपये मिळाला. लातूर बाजार समितीत चारशे ऐंशी क्विंटल आवक झाली असून कमीत कमी दर सहा हजार शंभर रुपये, सर्वसाधारण दर सात हजार रुपये तर जास्तीत जास्त दर सात हजार दोनशे रुपये राहिला. अकोला बाजार समितीत पाचशे एकोणचाळीस क्विंटल आवक झाली. कमीत कमी दर सहा हजार रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार सातशे पंचेचाळीस रुपये आणि जास्तीत जास्त दर सात हजार पाचशे रुपये मिळाला. अमरावतीमध्ये लाल तुरीची सातशे सत्तेचाळीस क्विंटल आवक झाली असून कमीत कमी दर सहा हजार आठशे रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार नऊशे वीस रुपये तर जास्तीत जास्त दर सात हजार दोनशे पन्नास रुपये राहिला. यवतमाळ बाजार समितीत एक्केचाळीस क्विंटल आवक झाली. कमीत कमी दर सहा हजार तीनशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार चारशे पंचेचाळीस रुपये आणि जास्तीत जास्त दर सहा हजार चारशे ऐंशी रुपये मिळाला. तर चिखली बाजार समितीत लाल तुरीची पंधरा क्विंटल आवक झाली असून कमीत कमी दर पाच हजार सातशे रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार तीनशे पन्नास रुपये आणि जास्तीत जास्त दर सात हजार रुपये नोंदवला गेला. एकूणच कमी आवक असलेल्या ठिकाणी दर चांगले राहिले असून शेतकऱ्यांनी बाजारातील स्थिती पाहून विक्रीचे नियोजन करावे.